अहमदनगर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील मार्केट यार्ड परिसरामध्ये <clears throat> परवा दिवशी 1 तारखेला ज्या 8 दुकाना फुटलेल्या आहेत त्या अन्नधान्य आणि पशुखाद्य विकणाऱ्या व्यापाऱ्यांच्या दुकाना फुटलेल्या आहेत व त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोख पैशाची चोरी झालेली आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही इथं सर्व मार्केट यार्ड मधील परिसरातील व्यापारी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे आमच्या वेदना सांगितल्या व सर्व रकमांचे जे काय अर्ज होते ते दिलेले आहेत. यामध्ये सगळ्यात मोठी रक्कम आमचे मित्र आणि व्यापारी नितीनजी कटारिया यांची आहे. बाकीच्याही 8 व्यापाऱ्यांच्या छोट्या छोट्या रकमा तिथून गेलेल्या आहेत. आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केली, त्या परिसरामध्ये नेहमी छोट्या मोठ्या रोजच चोऱ्या होत असतात. त्या ठिकाणी पोलीस चौकी आहे, परंतु पोलीस चौकीमध्ये पोलीस सुद्धा असत नाहीत, तर निदान 4 पोलिसांची त्या ठिकाणी नेमणूक करावी. कोतवाली पोलीस स्टेशनच्या अंडर ती मार्केट कमिटी येते, ते कोतवाली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनाही सांगा आणि रात्रीची गस्त त्या ठिकाणी वाढवली पाहिजे, हे आमच्या सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे. त्याचप्रमाणे शासकीय कोट्यातून आपण जे CCTV कॅमेरे त्या ठिकाणी लावलेले आहेत त्याची संख्या वाढवावी व CCTV कॅमेरे त्या ठिकाणी असलेल्या बँकेच्याही मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या त्या ठिकाणी लावावे, जेणेकरून बँकेतून जवळजवळ 90% लोकांचे व्यापार त्या बँकेत होतात. त्यामुळे पैसे आणणे किंवा पैसे भरणे इतर सर्व कामं त्या बँकेमधून चालत असतात आणि बँक त्या ठिकाणी कॅश लिफ्टिंग, बॅग लिफ्टिंग असे प्रकार नेहमी घडतात. तर आमची सर्व व्यापाऱ्यांची माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच DYSP Shri Amol Bharti sir यांना मागणी केली आणि त्यांनी आश्वासन दिलं की कुठल्याही परिस्थितीत या चोरीचा आम्ही तपास लावू आणि 1-2 दिवसात चोर ताब्यात घेतले जातील व जेवढी रिकव्हरी होईल त्याची आपल्याला पुन्हा वाटप करण्यात येईल. माझी याच अनुषंगाने सर्व व्यापाऱ्यांनाही विनंती आहे, जे व्यापारी आज इथं हजर राहू शकले नाहीत, प्रत्येकाने आपापल्या दुकानाच्या समोर CCTV कॅमेरे बसवावेत. त्याचा उपयोग प्रत्येक व्यापाऱ्याला, आपल्या शेजाऱ्याला, दुसऱ्याला होईल, जेणेकरून येथून पुढच्या काळामध्ये चोऱ्या झाल्या तर ते चोरटे पकडायला मदत होईल. आणि छोटीशी लाईट लावता आली तर प्रत्येक व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानच्या बाहेर एक छोटी लाईट लावावी, छोटासा एक झिरोचा किंवा 15, 20, 25चा बल्ब लावावा, जेणेकरून अंधार बुडूक होणार नाही आणि चोरट्यांना चोरी करताना 10 वेळा विचार करावा लागेल.
पोलीस अधीक्षक साहेब यांना व्यापारी मित्रमंडळातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. परवा दिवशी जी काही मार्केट यार्ड या ठिकाणी 8 दुकान फोडून जी काही चोरी झालेली आहे, अगदी पोलिसांच्या.